नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव शहरातील बेकायदेशीर आणि धोकादायक वाहन चालकांवर वाहतूक विभागाने कडक भूमिका घेतली आहे. विनापरवाना वाहन चालविणे, रस्त्यावर मोबाईलवर बोलत वेगाने वाहन हाकणे आणि गाड्यांमध्ये ध्वनी प्रदूषण करणारे मॉडिफाईड सायलेन्सर बसवणे अशा नियमभंग करणाऱ्यांवर कारवाईचा धडाका सुरू आहे. विशेषतः बुलेट मोटरसायकलधारकांनी रस्त्यावर कर्णकर्कश आवाज करत वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे नागरिक त्रस्त झाले होते. या तक्रारींचा विचार करून वाहतूक पोलिसांनी एकात्मता चौक परिसरात आज धडक मोहीम राबवली. आमचे प्रतिनिधी या ठिकाणी पोहोचले तेव्हा कारवाई प्रत्यक्ष सुरू होती आणि अनेक वाहन चालकांना दंड ठोठावण्यात येत होता. नियमभंग करणाऱ्यांमध्ये घबराट निर्माण झाली असली तरी सर्वसामान्य नागरिकांनी या पावलाचं स्वागत केले आहे. सुरक्षित वाहतूक व्यवस्थेसाठी अशा कारवाया नियमित सुरू राहणार असल्याची माहिती मिळते. आज दिवसभरात कॉलेज स्टॉप ते एकात्मता चौक परिसरात झालेल्या कारवाईत अकरा गुन्हे नोंद करण्यात आले व पंचाहत्तरशे रुपयांचा दंड आकारला गेला. याशिवाय करणे आवाज करणारे बुलेटला लावलेले सात सायलेन्सर जप्त. वाहतूक पोलिसांकडून अशीच सतत कडक तपासणी होत राहिल्यास शहरातील धोकादायक वाहन चालकांवर मोठा लगाम बसू शकतो, अशी नागरिकांची अपेक्षा आहे.